मस्त झालेला आहे, खाऊन बघ.
कशासाठी खातात मावशी हा?
अन्न पचन व्हायला लहान बाळाला.
हा,
त्याच दुखात आहे शैलेश.
अरे रे, आला का? थांब, चांगलं पाडलं का लगेच कुठं गुंडाळा परत त्याच्यातच ठेवावं लागेल ना, तुला कोण द्यायचं ते?
मला वाटलं डब्यात भरू ना.
बडीशेप घे ना.
मम्मी दे ग बडीसोप.
पुढे पुढे
सोबत फिरायला जा.
पडशील
हा, मंदिरात चालले ना, मी फोन करते तुम्हाला मग या.
शैलेश त्याचं दुखात आहे ना तो पाणी.
काय घेतात त्याला? ओवा.
ओवा, बडीशेप आणि हे काळे सफेद तीळ. काय घ्यायचं?
हा हा,
सफेद तीळ घ्यायचे. द्या इकडे ती सगळी द्या. काय करायचं त्याचं ठेवून?
ही खायला होईल ना.
तुम्हाला भाजून ठेवा, त्याला काय होते का भाजून खायला?
हीच खाल्ली तरी चालेल.
निवडावं लागेल ना.
ही निवडलेली आहे का?
काय अशी निवडलेली त्याच्यात काय बघायचं.
निवडलेली गायची आशीर्वाद मधून आणलेली.
अजून टाक ना थोडीशी, मग आणता येईल ना परत, मग भाजणार कोण परत?
बरं ठीक आहे.
तुम्हाला खायला राहू दे ना बाई थोडीशी. ते तवा खाली दे बाई, ते वर गॅस घालून टाक.
हा देते देते ना तपा देते.
खडे नाही ना त्याच्यात?
नाही नाही, बघते ना मग काय असलं तर. मला त्याचं ध्यान झालं. बरं, आम्हाला आज 5 वाजता पाणी नाही तर म्हणलं आता 11 वाजताच मग एक ते आपणला पाईप इकडचे तिकडे तिकडचे इकडे घेता नाही येते.
मावशी तवा गरम आहे.
हा, एक पेटवायला लागेल.
तिकडे गॅस चालू आता.
कढई दिली असते तर सांडलं नसतं.
कढई देऊ का?
हा ना, मग ते हे सांडलं.
ते हलवता येईल ना कढई तर, तव्यात कसं हलवणार?
लाईट आहे की इथं? लाईट लावली का?
हाय हाय. मी निवडून देऊ का?
चष्मा नाही घातला. मी बाहेर ते सरपण गोळा करीत होते, तशीच आले. ते म्हणजे चुले का? म्हणलं हा, पाणी तापायला चुले,
जरा
हम्म.
घरात चुले.
तवा गरम आहे, मी ते बाजूला घेते.
आता तो कशावर ठेवू का?
द्या इकडे बाहेर.
धरा इथं हात भाजल बरं का.
लय गरम आहे.
हे पेटवायला काय द्या ना लाईटर.
लायटर देते.
कमी गॅसवर पेटवून ठेव. पेटव ना खाली वाकून.
दे इकडे, मी पेटी दे.
पकडायला लागेल त्याला.
त्याला पकडायला लागेल, ते घसरत ना.
हम्म.
मग तो अजून खाल्लाच नाही का बाबा? ते थोडं खायचं ना बाळ, चार चार दाणं नाहीच खाल्ला.
खाल्ला.
हा, थोडासा खायचा ना.
खाल्ला कधी?
मग मला नाही सांगायला लागत मम्मी, मी रोज खात होते.
काय
तिथं खिडकीत ठेवला होता ना पुडीत.
आता सांगायचं कवर बाळानो, असं आहे ना, आपण आपली काळजी घ्यायची.
आता काय दुसरी वेळ आहे का नाही?
आता आईने तरी कवर करायचं सांग.
हम्म.
झालं मंगळवारी आली बाराई परत.
किती दिवस पटकन जातात ना.
मग जरी गेला अजून 10-12 दिवस झाला, महिना सव्वा महिना, त्याचं काय ग बाई.
हम्म.
आपण आपलं उठून करायचं, जास्त लई पडत नाही राहायचं, ते शरीर जरा कमी झालं पाहिजे.
हम्म.
हं?
झोपतच नाही मी, काही ना काही चालूच असतं.
नाही नाही, झोपू दे, झोपलं पाहिजे, थोडा आराम पाहिजे ना बाळा.
आता विहानकडं बघायलाच लागतं ना हो.
आराम आराम पाहिजे. यांना बा तुला काय विश्रांती म्हणा, पण ते
पहिले सेकंड बेबीच्या वेळेस वेगळं असतं.
एक झालं का दुसरं, दुसरं झालं.
हम्म.
जाऊ दे रे, जाते दिवस नाही. नाही
सवासणी वगैरे जेवायला किंवा देवाच्या कार्यक्रमाला जात नाहीत ना.
नाही जाते देवाला सुद्धा नाही, देवाला नाही जाते ना, डबल माणूस होतोय.
हम्म.
म्हणले असं मावशी रोज येतात का ना नाही नाही
हा.
मग.
म्हटलं हा येतात. मग जमलं नाही ना आत्याला यायला आता.
हम्म.
आत्या म्हणली मी नंतर येईन, मला जमन तेव्हा.
बरं आहे का सरांचं?
हा बरं आहे म्हणले.
संतोष कवा जातोय काय नाही म्हणलं आपल्याला न्यायला असं ते.
ते इन्फेक्शन वगैरे होतं ना, जास्त जण भेटायला वगैरे गेल्यावर, त्याच्यामुळं मग जास्त जण जाती नाही वगैरे असं.
हं. जाऊ दे, सुखी राहू दे, जर जात आहे ना आता काय करावं नाही.
हम्म.
दोन वेळा फोन केला मॅडमनी, सर झोपलेलीच होती. म्हणे आठवण का आठवण काढीत आहेत म्हणले तुमची.
हा काल पण झोपलेलेच होत म्हणजे नाही. हा.
म्हणलं आता आठवण काढते आता मी जे ते आपलं बघन म्हणा, मी काय सांगू कोणाला ते.
हा म्हणली. हा.
भावाला बहीण पाहिजे ना बहिणीला भाऊ पाहिजे.
तेच ना, आपल्याला होतो थोडासा त्रास पण पाहिजेच. काय देऊ मावशी?
पिठाची चाळ बघते रीती गळा.
मम्मी पिठाची चाळण दे ना मावशींना.
आहे इथं.
आहे मावशी तिथं.
तीच घ्यायची का पिठातली?
हा पण
तिला काय पीठ खात नाही का आपण? नाही
नाही, बडीशेप द्यायला लागेल. हे देऊ का?
पुसून घेते नाही.
रुमाल देऊ का?
दे.
धरा.
गव्हाच्या पिठातली घातलेली होती चाळण.
आ
गव्हाच्या पिठातली घासलेली होती चाळण.
त्याला काय उपासाला थोडीच खाणार आहे ती.
हम्म.
आ रीती असली तर गळ ना आपल्याला दिसत नाही, चष्मा नाही आणि तो काल निसून निसून ठेवायची होती ना तो काल काही आंघोळ नव्हती काय नव्हतं करायचं ना बाळा, आता आपल्याला करायची म्हणल्यावर.
ती खरं तर कालच निवडून ठेवायला पाहिजे होती ती.
हे बघ अशी रीती गळती ना बाळा.
हम्म.
हे बघ, आहे का एवढी रीती निघाली असती.
टाके दुखत आहेत का आता अजून?
टाकून घेतला आता आपण.
नाही ना?
हम्म.
आजी.
हा.
पाचवीच्या दिवशी बराच वेळ बसले ना, मग 2 दिवस त्रास झाला.
पडून घ्यायचं आपलं. आता आलते त्या पाहुणे, ते काही रोज येतात का बिचारे आपल्याकडं? उलात
पण ते बरं वाटलं नाही, म्हणलं ते आल्या तर आपण झोपायचं म्हणून बसले. काय देऊ मावशी?
उलात ना बाई म्हणलं याला.
मम्मी घासलेलं उलत ना दे ना.
तिथं कुठं असं बघ वर.
ते देईन, मला उठ बस करताच येत नाही आता. काका काय करतात आता घरीच?
काय नाही, त्यांना म्हणलं गावात या तुम्ही, तोवर येते तिकडून ते
जरा
फिरायला जात असतील ना?
गावात 2-3 दिवस ओवा नाही भाजायचं बे.
ओवा निवडून दिला जरा. नाही, निवडून दिला.
व हा, ते वास आहे ना त्याचा.
हो, नाही भाजती. अच्छा. ओवा खूप होईल ना हा मावशी?
निवडले.
ओवा हा खूप होईल ना तेवढ्या बडीशेपला?
थोडा काढून ठेव, नाही तर
पावशेर.
नाही, कारण ओवा झालाय जास्त आणि बडीशेप झाली कमी.
नंतर काढा.
हा, घ्या घ्या घ्या.
घरची
मूठ मूठ भरून घे बाई तिच्यात, जाळी जाईल त्याला.
निवडलेली आहे ना ती?
नाही ना,
आणि मग
नाही म्हणजे याच्यात टाकायला डायरेक्टली.
वाटलं तर निवडून देते काही.
थोडं मिठाचं पाणी करा. आपण हरभऱ्याला कसं घालतो असं.
एवढी घेऊ का?
खूप झाले.
लई झाली ती, लई झाली. निम्मी घे बाई तिच्यातली, निम्मी घ्या, निम्मी.
कमी करू का? कमी करू? हा हा.
एवढी काय करायचं? हा का?
अजून पण काहीतरी त्यात घालतात ना हो, असं काळं काळं असतं ते काय म्हणतात त्याला?
काळं काय असते आता?
मम्मी का असतं ना काहीतरी ते ओवा, हवरी आणि बडीसोप.
दुसरं काय घालायचं का?
त्या दिवशी मैत्रिणीकडे गेलते, तिला बाळ झालं, तिने बडीसोप दिली ती हातावर त्याच्यात होतं असं ते काय म्हणतात त्याला आता मला आठवत नाही.
तिला विचार मग.
हा, हे बघा हे. हा.
काय मोहरी?
याला काय म्हणतात नाव आता यायला माहित.
मोहरी काय नाही, हा सातू ते भाजावं लागते, ते वेगळे ठेव की थोडीशी हावरीवाणी.
मोहरी नाही घालतात ना? घे हावरी एवढे दे. हा, हे पण छान लागतं. मला वाटलं हे नाही आहे मम्मीकडं.
ते वेगळं भाजावं लागतं.
आहे सगळे.
सातू.
मला सांगितले, माझे गुडघे दुखतात ना,
हा.
हा हा.
खायला सांगितले मला.
मग खाता का?
एक चमचा.
खाता का?
खाते का मग?
हा.
त्यात चोथा होतो आहे ना.
रोज एक चमचा धर.
हा, याने पण छान होते. याला काय म्हणतात?
याची चटणी करतात.
हा, चटणी करते, भाजीला पण घालते.
हा.
पकड दे माझ्याकडे. आई करीत असेल तिकडे सातू का नाही नसते आई.
नाही नाही नाही, तिकडे नाही करत.
तिकडच्या भागात नसतात.
तिकडे नगरच्या भागात आहे.
आपण कुठल्या भागात आहे?
मला ते एका बाईने दिली होती, मला म्हणली गुडघे दुखत आहे तुमचे, मिरची करून खा.
बालवणीला तिकडे करतात.
कायच आपल्या ध्यानात राहते चटणी हाई पडली तशी.
मला सांगितलं रोज एक चमचा खात जा सकाळी, मग गुडघे नाही दुखायचे. मा एकच गुडघा आहे झीज झाला.
केलं का मिठाचं पाणी?
करते.
पकड दे इकडे.
शीतल पकडते. थोडस.
थोडस कपात घ्या, कपात चहाच्या. एवढे मोठे याच्यात काय करायचं?
चहाचा कप घे.
आपण हरभरा नाही का भाजते, हरभरा नाही का टाकीत? अगं तसं तसं करायचं, हलवा चमच्याने त्याला, नाही ते याच्यात
हम्म. मिठाचं प्रमाण बरोबर घे.
2 चमचे घे. लई लई खराट नको, लई आला नको.
छोटे. मीठ बघा मावशी तुम्हीच.
कमी करा पाणी, ते काय भिजत घालायचं.
खूपच थोडं लागतंय.
हा, भिजत घालायचे का ते चांगलं.
शिंतोडा मारायचा असतो फक्त याच्यावर.
हा, त्याच्या निम्म घे बाई.
हा काय? हा, निम्मच घेतलं.
जसं हरभऱ्याला करतो ना आपण खारे हरभरे.
हा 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 हा, टाका
जरा मावशी.
मावशीला विचारून टाक मीठ.
टाका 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 ना सगळं.
ते शीतल बघून घे बाई.
म्हणूनच बसले मी इथं. सुप्रीला बाळ झालं तिला करून दे ना मी.
काय तिला जेवायचं नाही, खावायचं नाही, इथं आलं की नाही
हम्म.
गेली येऊन पुरी.
बडीसोप भाजून त्याच्यातच टाकलं ते पाणी ना.
हा, मग परत ते कडक नाही काय नाही बडीशेप.
हम्म. आता परत हलवायला लागेल बराच वेळ, तेव्हा ती कडक होईल.
हम्म.
हे दोघांनी पाणी बॉटल नेली का ग मम्मी?
खालीच बोला त्यात अजून.
नाही, दत्त मंदिरात गेलेत तिकडं कॉलनीत.
त्यांचा वेळ जात नसेल ना जरा
आता विहान आलाय तर जातात बाहेर.
तुझ्यामुळं जरी.
हम्म. आता तरी मी म्हणून थोडंफार विहाने.
मीच भाजी केली आज.
मम्मीने कसली केली काय माहिती.
आता इथून जाऊन चपात्या करीन, पीठ मळले.
हम्म.
ते आम्हाला पाणी मारायला आता कोणत्या तरी ते टँकर घ्यावा लागणार आहे. ते हे टिपाड पाणीच मार, सकाळी पाट आलं म्हणून झाले मारू, नाही तर पाणी कायच बाई, नळच नाही ना आपल्याला.
हम्म हम्म. पाणी नाही पुरत. हा, मग पाणी कुठून भरता?
तिथं हाय शेजारी नळ, तिथून तिथलं होतं. आता मी आली निघून मग ते त्या बायांचं धुणं राहणं नाही होतं काय नाही. उगा आपण लाई बसावं त्याने बसावं काढीत नाही.
हम्म.
आपण विकत घ्यायची 4-5 टिपाड, एखाद्या टेम्पोत घेऊ त्या इजाच्या तिथून, त्यांच्या तिथून नाही तर तिकडे
हम्म. हम्म.
दुपारी पाहिजे ते आपलं तिथल्या तिथं मारता आणि खालून वर नाही पाहिले दुखात पाणी.
हम्म. मग आता शेती वगैरे?
आपल्या विहिरीला मग पाणी, पण रोड किती आहेत बाळा, पाणी न्यायचं कसं?
हा, मेन हायवे नाही का?
हा, हवे बी अजून बाकीचे दुसरे सारे सारे रस्तेच. आता हा आपण असं पलीकडे दारूवाल्याचं किती ग पाणी सर्व स्टेशन त्यांचं गाड्या धुवायचं, ते आपल्या आणता येतं का एवढा रोड पुन्हा हवे?
हम्म. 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 मेन हायवे ना, ऑप्शनच नाही.
त्याच्यामुळे दुसरं नाही काय.
मग आता शेती तुम्हीच करता का वाट्याने?
ऊस लावलाय ना आम्ही आता, परवा भरायचा आहे ते ऊस ताणला एका आम्हाला आता.
हम्म हम्म.
सोमवारी दिवसभर लाईट असते ना.
हम्म हम्म. तुम्हीच जाता भरायला?
नाही, आम्ही दोघं जातो, एक बाई घेतो ना, काय ते भरता जाय तिला सोबत.
हम्म हम्म.
वाघ आली आम्हाला. मागच्या वेळेस तिला बोलावलं होतं, खत घालायचं होतं. मी काय आपली भाकर बिकर जाते घेऊन. काय म्हणते ते करमत नाही आम्हाला.
हम्म. इकडची सवय लागली ना.
येणार नाही बाय असले वर लई हे झाले उखाणले वर.
हम्म हम्म. सारवायचंच आहे ना अजून?
इकडं हाय वर, पण इकडं नाही आला आम्ही राहायला ना.
हम्म. तिकडची सवय तुम्हाला, त्याच्यामुळे तिकडच करमत ना.
तिकडं लय भर टाकली आता.
ओवा कमी नाही करायचा?
नको राहू दे काय.
आणि तिथं काय मिठाची बरणी ठेवली.
पाहिजे.
याला टाकलं असतं नुसतं ना.
देऊ का मग?
हा, इकडं पुढं होती ना हे.
लय झालं. प्रत्येकाला मिठाचं पाणी टाकलं ना.
हा, मग चव लागती ना बाया खायला. गुल घ्यायचं का गुळ ग?
नाही, हे फुल गॅस म्हणलं गेल्यावर जरा कुरकुरीत होईल ना. कमी गॅस केल्यावर ते सादळूनच राहील.
त्याला मंद आचेवर झाल्यावर मग कडक होते ना बाया.
कान कधी टोचायची तिची?
6 महिने झाले का?
1.25 महिना झाल्यावर ना. आणि
आपण बाहेर नव्हतो 1.25 महिना देवीला गेलो घेऊन तर कान टोचून आलो.
हम्म हम्म हम्म. आता आणि मुलीचं नाक नंतर टोचतात ना?
अगं नाकाला का आता टोचायचा गे.
<laughs> नाही, विचारते मुलाचं. आपण वियांचे कान टोचले होते, आता हिचं नाक बी टोचायला लागेल ना कधीतरी.
ती मोठी झाल्यावर टोचावा, आता काय करायचं बाई तिचं.
नाही, विचारते आता, काय माहित नाही.
चौथी पाचवीला गेल्यावर एवढ्या लवकर करून काय करते तिचं टोचून? ती बारीक आहे अजून. आता हे कडक झालं. आता याला घे थोडं पाणी टिपका. ते पाणी इकडे घे तांब्या. मी टाकी, तू नको टाकू आता.
हम्म.
मीठ आधीच टाकलंय ना त्यात?
मगच नाही टाकलं.
हम्म. दुसरी कढई घ्यायला पाहिजे होती नॉनस्टिकची. आजकाल ह्या ॲल्युमिनियमच्या जर्मनच्या कढायांमध्ये कोण करत नाही बरं का.
मग
स्टीलच्या कढया.
त्याच्यात जळाचं ते.
जळतं पण म्हणतात ॲल्युमिनियमचं घासल्यावरती ॲल्युमिनियम निघतं ना, त्याच्यामुळे त्याच्यातलं खायचं नाही.
काही गाडी ते तुझी आता वाटतंय.
राहू द्या खाली, मम्मी ठेवून.
आता हे बरणीत भरून ठेवायचं मग झालं.
हम्म.
तुला हे कोर पुरून आता.
हम्म, भरपूर झाली. वियांपासून लपून ठेवायला लागल, नाही तर वियान 2 दिवसात संपवून टाकेल. त्याला लय आवडती बडीशोप.
सुप्रियाची बरी आहे का तब्येत? अशीच वाळली पार.
नाही, तिची चांगली आहे आता तब्येत.
बरी झाली.
हम्म.
चिटाकले नाही तुम्ही. गॅस आहे काय सारखा तिकडं.
ते खाली ना फरशीवर, ते जास्त कोणी आलं का भाकरी वगैरे करायला बरं आहे खाली.
हा मग काय, उडालंय सगळं.
हम्म.
मस्त झालेलं आहे, खाऊन बघ.
मागच्या वेळेस पण तुम्हीच केलता ना व्यंजन? एक नंबर.
मीठ पण पाहिजे ना, चव लागाय ना म्हणे.
ओवा जास्तच लागतो ना. कशासाठी खातात मावशी हा?
अन्न पचन व्हायला लहान बाळाला, आपलं बी पोट साफ व्हावा, शरीराला चांगला असतं ना. कोणत्या प्रकारचं काही होत नाही, पोट फुगत नाही आणि काय नाही. काय नाही घ्या आता बघा. हात भाजला. परत इथं वतावं लागन, पण अजून म्हणलं जरा कडक होईल ना.
हा गरम आहे ना, खाली ठेवायचं. रिंग असेल.
मग परत भरून ठेवावं लागन, म्हणजे सादळ
लगेच गार झाल्या भरून ठेवतो.
होतो का मग परातीत?
होता. द्या इकडं.
त्याच्यात ठेवलं तरी होईन जरा, होईन सर मागं.
जाऊ दे रे, मम्मी आवरल ते.
तो कपडा दे इकडं, मी गोळा करते ना त्याला.
राहू दे मावशी, मम्मी करेल ना आल्यावर.
आता हेच खावं वाटतं माणसाला.
<laughs>
चल उठ बाहेर हळूच.
पकडू का तुमचा हात?
नको, मी उठते माझ्या.